गुड मॉर्निंग सगळ्यांना, मदर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी आता सकाळी उठली आणि बाहेर आली तर भुवीने माझ्यासाठी असं आहे बघा, किचनच्या टॉपवर काय ठेवलं आहे ते हे बघा. Happy Mother's Day, I love you, I love you and Bhuvika. आणि त्याच्यानंतर ती नाही आहे, ती आणि पप्पा कुठे गेले आहेत माहिती नाही, पण हे तिने किचन टॉपवर हे बघा असं ठेवून गेलेली. मला हे माहिती नव्हतं. हे ती एवढं सांगत होती की स्कूलमध्ये मी तुझ्यासाठी surprise बनवते स्कूलमध्ये. हे स्कूलमध्ये बनवून घेतलेलं आहे मदर्स डेला. तर आता मी ओपन करत नाही आहे, ती आली की तिलाच सांगेन की काय आहे ते ओपन कर म्हणून. तर पुन्हा एकदा सगळ्यांना मदर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आपल्याला माहितीच आहे की स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, तर आई नाही तर काहीच नाही. जरी तुम्हाला कितीही काही असेल पण ते आई नाही आहेत, आई नसेल तर काहीच नाही. तर मी पण माझ्या आईला खूप मिस करते आहे की 2 वर्ष झाली मला भेटून आता. त्याच्यानंतर ती पडली वगैरे, तरी पण मी काही एवढ्या लांब असल्यामुळे आम्ही जाऊ नाही शकलो. पण बघू, लवकरच भेट होईल, लवकरच आम्ही जाऊ इंडियाला. ते मी तुम्हाला सांगेल की आम्ही कधी जाणार आहोत काय ते, अजून काहीच कन्फर्म नाही झालं आहे. पण मला आता झाली 2 वर्ष माझ्या आईला भेटून. तर <clears throat> सासूबाई तर आत्ताच येऊन गेलेल्या, त्यांना आता 1 वर्ष होईल आता मेच्या 31ला. तर बघू आजचा दिवस आम्ही काय करतो. भुवी माझ्यासाठी, भुवी तर एवढं सांगत होती, ती आल्यानंतरच मी तुम्हाला दाखवेन की तिचे काय काय रिॲक्शन होते 8 दिवसाचे. ते रोज मला काय सांगत असते की असं करणं, ते मी तुम्हाला आता ती आल्यानंतर सांगेन की आता कुठे गेले आहेत I don't know. So चला, भुवी आल्यानंतर मी बोलते तुमच्याशी. अनिका आता झोपले, तोपर्यंत थोडं घर आवरून घेते. भुवी आली आहे, कुठे गेलेली कुठे गेलेली काय माहिती मला भुवी आणि पप्पा. पण आता भुवी आता मला काय सांगते ऐका. भुवी, काय करू मी?
आज जा आणि मी कॉल करणार नंतर.
कशाला कॉल करणार?
मी कॉल करणार नंतर.
कॉल करणार ते आता नाही सांगणार.
ओके.
असं नाही सांगणार.
आणि मग मी काय करू आज जाऊन?
ब्रेकफास्ट बनवले.
आज जाऊन मी काय करू?
बस तिथे.
अच्छा, तिथे बस.
झोपून जा.
ना झोपून दीदी बस आणि मोबाईल.
काय काय करू?
व्हिडिओ एडिट करू, नाहीतर बस, नाहीतर झोप.
नाही तर बसू, नाही तर झोपू.
आणि नाहीतर व्हिडिओ एडिट रॉक्स आणि काय नाही भेटलं.
ओके. पण आता तू गेलेलीस कुठे? रॉसला गेलेली? कशाला कशाला गेलेली? आ बाबा, कशाला गेलेली तू रॉसला? हा?
लाजतेच कशाला? कोणाची मम्मा आहे ती?
अरे काय बोल.
काय बोलू, काय बोलू काय?
काय बोलू म्हणजे?
जा बस जा ना तू, सांगते ना ती करणार आहे, ब्रेकफास्ट बनवणार आहे उभी.
फक्त सरप्राईज आहे.
अच्छा, तू ब्रेकफास्ट बनवणार आहे.
हा,
आणि तू आधी मला हे सांग, हे दे, हे कोणी दिलं? हे घे, मी ओपन पण नाही केलंय.
ते गिफ्ट आहे सांगायचं, ते तुझं सरप्राईज गिफ्ट आहे असं करायचं असतं का?
ये.
असं करतेस तू आधी तुझं गिफ्ट मी देणार ते तुला.
इकडे ये.
Would close your eyes.
Why close my eye?
Secret आहे. कसलं secret आहे? Come, come walk in.
I would say happy Mother's Day.
Happy Mother's Day.
Thank you बाबू, तुझे 8 दिवस मदर्स डे चालू आहे.
ये.
Close your eyes. Keep closing your eyes.
Hold her hand.
This way, this way.
बाबू, मला दिसणार कसं, कुठून जायचं ते?
मला Secret आहे.
She will hold you.
Okay.
Good morning सर्वांना, हॅपी मदर्स डे. आज आम्ही आलेलो आहोत, मी आणि भुवी सकाळी सकाळी उठून एका आलो आहे स्टोअरमध्ये. भुवी, आपण कुठे आलो आहे?
Store.
कशासाठी?
Mother's Day.
Mother's Day. काय करतेस तू मदर्स डेसाठी?
Surprise.
Surprise. So भुवीला घ्यायचं आहे मम्मासाठी सरप्राईज. सो आता आम्ही एका आलो आहे स्टोअरमध्ये. सो भुवी, आता काय काय घेतलं दाखवशील? सो इथे मदर्स डेसाठी मस्त मस्त बलून्स, फ्लॉवर्स इथे खूप लागलेले आहेत बुकेज. सो आता बघूया भुवीला कोणता पिक करायचा आहे तो. भुवी चल पुढे. हां भुवी, आता फ्लॉवर्स कोणतं घेतेस? कोणते हे आवडले तुला? ओके, कर, पिक कर. Okay, hold the base. हां, बेसला होल्ड कर. चल, careful. Okay, careful. I keep it. Wait. दाखव काय घेतलेस आता सध्या. पहिलं काय घेतलंयस? केक कुठे आहे? केक कोणता केक आहे हा? Chocolate cake. So इथे आम्ही एक असा चॉकलेट केक घेतला आहे. आता आम्ही पुन्हा एका स्टोअरमध्ये आलो आहे. तर इथे आम्ही एक असा एक छोटासा फोटो घेतला आहे भुवी, अनिका आणि मम्माचा, कंचनचा, आणि तो आम्ही या फोटो फ्रेममध्ये लावणार आहोत. भुवी, Show me the photo frame. Okay, so we going to put a photo inside this, right? चलो कम. आता आम्ही आलो आहे इथे ठिकाणी फोटो पिक करायला. ओके, इथे CVS फार्मसीमध्ये आम्ही फोटोची प्रिंट ऑर्डर दिलेली. सो आता आम्ही फोटो घ्यायला जातो आहे. आता असा फोटोची आम्ही प्रिंट काढलेली आहे आणि आता त्या फ्रेममध्ये लावणार आहोत. चल.
2, 3.
Open.
Yeah, open your eyes.
हा, thank you. कधी? अरे वा, वाव, thank you बाबू. हे सगळं करायला गेलेली तू लॉश मध्ये. Thank you Anu. काय काय घेतलं तू मला?
बाबू, तू काय काय आणलंस मम्मासाठी?
Cake, flowers, balloon,
हां,
हा, ओ, हे तू आणायला
surprise and card.
हां, you got so much.
गेलेली. Thank you. Wow, खरंच खूपच सुंदर आहे card Babu.
Babu, can you
Happy Mother's Day.
With lots of love.
With lots of love. Happy Mother's Day from Bhuvika and Anika.
Mother's Day from and Anika. Good job मेरा बच्चा.
Happy.
Actually मगाशी मी दाखवलं तुम्हाला हे, तर हे तर त्यावेळी I think भुवी हे सगळं आणायला गेलेले आहे ना, आणि बोलते लॉज मध्ये काहीच नाही मिळालं. हे बघ, तर हे बघा, हे तिने हे स्कूलमध्ये किती दिवस बनवले अनिकेत? हे 8 दिवस झाले ना?
हे लास्ट 8 डेज झाले आहेत लास्ट.
8 डेज झालेत आणि रोज आम्हाला येऊन सांगत असते.
भुवी,
भुवी, हे किती दिवस बनवलं तू?
लास्ट वीक बनवलं ना?
Okay.
Mother's Day, I love you.
No, you wrote that?
Yeah, and this is I love you.
Okay.
पण कोणी सांगितलं हे तुला सगळं करायला?
Fast.
Miss फॅसिल या मिस नोबल?
Yeah. Miss Fast.
Okay, काय सांगितलं?
And this is the car, and this is the helicopter.
आणि
This is you, and this is all the horse. This is the Then we have to.
O, Mother's day, ऐक, मदर्स डे दिवशी तुम्हाला रोज सांगते ना, तर मिस नोबलने काय काय सांगितलं तू सगळ्यांना सांग, कसं काय काय करायचं, सगळ्या किड्सना सांग काय काय करायचं.
We can give. We can hug, bring flowers, and love lot,
okay, yes, love lots. आणि काहीतरी सांगितलेले की तू सांगत होतीस ना, टीचर बोलली मम्माला बेडवर काय द्यायचं सगळं जाऊन म्हणून.
and card, breakfast, and dinner.
okay, Dinner तर कोण मेक करणार सगळं?
Me and Papa.
You and पप्पा. आणि हे कोणी सांगितलं तुला सगळं करायला?
Miss Fast.
Miss फॅसेल. ऍक्च्युली भुवीला गेल्या वर्षीपर्यंत मदर्स डे म्हणजे काही समजायचं नाही. आम्ही तिला सांगायचो आज मदर्स डे, आज फादर्स डे, आम्हाला विश कर. पण ह्या वर्षी लास्ट 8 दिवस अनिकेत ती सांगते ना, की मदर्स डे करायचा आहे, मदर्स.
हो, ती खूपच एक्सायटेड आहे आणि आता तुम्ही बघितलंच आहेत व्हिडिओमध्ये सकाळपासून तिने काय काय केलं आहे.
आणि हे सगळं आम्ही तिला काहीच नाही सांगितलं. ही आयडिया हिची आहे, पूर्ण हिचीच आयडिया आहे जी ती पप्पांना सांगते आणि सांगायची की हे सिक्रेट आहे आता.
Did you like the balloon?
Oh yeah, I like so much. Thank you Babu.
असं एक मस्त बलून घेतलं आहे तिने आणि we can you open?
आणि आता मी हे Open करते फायनली.
Oh.
काहीतरी आहे. Oh nice. Oh it's very, oh nice. हे बघा, हे असं कार्ड बनवून घेतलंय टीचरने तिच्या.
Like that. नाही, मी तुझे फिंगर ठेवलं माझे.
कुठे फिंगर ठेवलंय?
हे बघ, दिसले?
ओ नाईस.
Wow, so असं तिचं एक कार्ड बनवलं आहे, I love you आणि TK 2024 म्हणजे त्याची जी तिचं स्कूलचा जो क्लास आहे UTKमध्ये जाते ती.
पण हे बघा Bhuvika,
सो त्यांनी असं मस्तपैकी I love you म्हणून कार्ड बनवून दिलं आहे.
छान. कारण आता त्यांचं लास्ट, म्हणजे आता स्कूल संपत पण येणार आहे ना, आता लास्टचे राहिले आहे 20 डेज.
काय केलं तू?
तर असं छान असं बनवलंय ना, खूपच सुंदर.
मस्तच आहे.
Papa, look.
भुवी हातात घे, हातात घे फोटो.
आणि काही इथे ऑलरेडी केक खाण्यात बिझी झालेली आहे.
अनिकाला केक खाण्यात बिझी आहे ती, बघा कशी काढून काढून खाते. बाबू तिकडे बघ. माहिती नव्हतं माझं असं पूर्ण एकदम रेडी वगैरे मी काहीच नाहीये, उठली आहे फक्त. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलंच मी घर आवरून घेते, कारण आणि भुवी आणि अनिकेत कुठे गेले माहिती नाही. तर मग मी अशीच आली, कारण ती मला तिथून सांगत होती की चल तुला सरप्राईज देते म्हणून. सो चला आता नेक्स्ट काय आहे बाबू?
अब अजून काय राहिलं आहे? Can you give the flowers? Flowers दे. हा ले, वा,
वा,
Wow!
हे भुवीने पिक केले आहेत फ्लावर्स, तिला जे आवडले तसे.
अच्छा अच्छा, तू केले
Wow!
Nice nice.
पीक. हे बघा,
Smell it.
What else?
हा हे तर खूपच सुंदर, हे तर खूपच.
हे काय आणलं आहेस Bhuvi?
I think ह्याची प्रिंट मारायला गेलेलात काय तुम्ही आता स्टोअर मध्ये गेलेलात म्हणून सांगता ते. हे बघा, आज अनिकेतने स्टेटसला पण लावलाय आज फोटो.
असं आम्ही अनिका, भुविका अँड मम्माचा फोटो इथे मस्तपैकी. तशी अनिका जास्त फोटो देत नाही मम्माला काढायला, पण एक होता त्यातला त्यात चांगला.
पण हे माझं खूप खूप जास्त स्पेशल सरप्राईज आहे, खूपच जास्त, कारण आमचा तिघींचा असा एकही फोटो नाही आहे घरात. आहे अनु पकड.
Wow,
हा, happy happy Mother's Day.
happy mother's day.
Thank you Bhuvi and Anika.
एक <laughs> मला बरं. येस, वाव. आणि मम्माला बरं, आणि मम्माला बोलव.
मम्मा या भलाव धाम आधी माझ्या बाबूला
Good job Bhuvi. ये
भरव. आम्ही मला भलाव, मला भरवायला सांगा.
भाऊ मम्माला बोलव, मम्माला फिट कर जराशा. हां, मम्मा मम्मा, yes, hand hand, use your hand.
ह्याने कर बाबू, ह्याने ह्याने कर, ह्याने कर. सो भुवीने मला आता सांगितलंय की तू दिवसभर बसून राहा. आणि आता आईचा कॉल आलेला इंडियातून, त्याच्याशी बोलत होती खूप वेळ. सो आता भुवी आणि अनिका सँडविच बनवतायत. अनिका नाही, सॉरी, अनिकेत. तर आता बघूया कसे बनवतायत ते.
Just like this.
इथे भुवी माझ्यासाठी बनवते सँडविच, तर अनिकेत तिला टीच करतायत.
Okay, we'll take this off.
भुवी, कोणतं सँडविच बनवते?
Avocado sandwich.
Okay.
Okay.
So आता हे बघा कसं कसं काय केलं पहिल्यांदा.
Take this. Come, be careful, be very careful. Wait, no, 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 no. Very careful. Okay. Like this. Hey. अरे मैं
भुवीने आता सँडविच, एक थांबा थांबा, सँडविच बनवते वेळी खूप मोठा प्रॉब्लेम केलाय की मिठाची पूर्ण डबाच घेऊन त्याच्यामध्ये ओतला सॉल्ट. काय केलं बुवा? भू काय केलं?
हे सॉल्ट आहे ते. It's okay.
काय आणलं भुवी?
Sandwich.
Sandwich कोणी बनवलं?
Me and Papa.
सरळ बोल बाबू.
Me and Papa.
Okay, मम्मासाठी ब्रेकफास्ट बनवला.
Ha.
सांगितलेलं त्या दिवशी कोणी सांगितलेलं तू सांगत होती?
Teach.
Teacher. काय बोललेले teacher?
We can kiss. Make some flowers. Make some flowers. Give hugs and love. And
Breakfast,
breakfast on the bed.
breakfast on the bed.
Yeah. Go on the bed for me.
आणि Bed नाही, तू इथेच दे आता चल.
Mamma doesn't sleep on the bed.
तर आता आम्ही चाललोय डिनरसाठी. तर आता आम्ही रेडी झालो आहोत. ड्रेस म्हणजे असं जीन्स वगैरे, जीन्स टॉप घातलाय कारण वेदर थोडं थंड आहे बाहेर. वेदर चेक केलं तर हवा आहे, त्याच्यामुळे असं प्रॉपर डिनर टाईप म्हणजे ड्रेस वगैरे नाही घातलाय. जीन्स टॉप भुवीला पण तसंच घातलंय, अनिकाला पण, कारण खूप थंडी आहे बाहेर. तर चला आता आम्ही जेवायला जातो आणि मग मी तुम्हाला दाखवेन तिथे की कोणत्या हॉटेलला वगैरे जातोय ते. आता आम्ही आलोय हॉटेलला आणि आज त्यांनी असं ठेवलंय की फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह, कारण की आज मदर्स डे आहे त्याच्यासाठी. तर आता मी लाईनमध्ये उभी आहे, इथून माझा आवाज तुम्हाला जात नसेल. तो आता मी नंबर लावला आणि 1 आवर वेटिंग आहे आणि अनिकेत बसल्यात, गाडी पार्क केली आहे. तर आम्ही आलेलो आहोत चीज केक फॅक्टरी. तुम्हाला पाठीमागे नाव दिसत असेल, दाखवते मी तुम्हाला. हे बघा चीज केक फॅक्टरी. तर इथे कसं असतं, जनरली वेटिंग असतं, सॉरी इथे रिझर्वेशन करून यावं लागतं, पण आजच्या दिवशी त्यांनी फर्स्ट कम फर्स्ट ठेवलेलं आहे, कारण सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे, सगळ्यांनाच मिळालं पाहिजे म्हणून. तर इथे चीज केक फॅक्टरीची खूप मोठी चेन आहे, पूर्ण USमध्ये सगळ्यांना माहितीच आहे. सो चला आता आम्ही 1 आवर इथे बघू, प्ले ग्राउंड वगैरे आहे ते तुम्हाला दाखवते मी आता. खूपच जास्त थंडी आहे आणि इथे आता समोर असं छान असं समुद्र आहे. हे जागेचं नाव आहे मरीना डेल रे. तर इथे पूर्ण असं सी आहे, त्याच्याने बघा इथे कॅनल्स आहेत आणि अशा बोट्स वगैरे खूप आहेत. आणि हे कसं आहे, इथे जे लोक राहतात समोर, तर त्यांच्या ह्या प्रायव्हेट बोट वगैरे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आता. ह्याच्या आधी पण मी एकदा व्हिडिओ, मी भुवीला इथे प्ले ग्राउंड आहे समोर, तिथे घेऊन जाते.
तर हे बघा, हे इथे आहे प्ले ग्राउंड आणि त्याच्यानंतर समोर बीच आहे आणि बोट वगैरे आहे. ती बघा, एक मोठी बोट येते पण आहे. ही समोर जी आहेत, जे लोक राहतात, तर त्यांच्या ह्या प्रायव्हेट बोट वगैरे आहेत इथे. मी ह्याच्या आधी आई पप्पा असते वेळी पण इथे आलेलो, त्यावेळी मी तुम्हाला दाखवलेलं. अनिकेत कारमध्ये आहेत, तर मी भुवीचे फोटो काढते. माझे फोटो काढायला तर इथे कोण नाही आहे, पण चला आता. शी शी भुवी, not अव, चल चल. हो, आता आम्ही आलोय, आम्हाला टेबल मिळालंय आणि मस्त बीच व्ह्यू आहे. तर दाखवते आता मी तुम्हाला. आणि अपर साईडला पण आहे आणि इन साईड आहे. तर आम्ही इथून घेतलं बीच साईड. तर पण आम्हाला अजून त्या साईडला हवं होतं, पण मिळालं नाही. It's okay, आज खूप रश आहे त्याच्यामुळे. सो चला आता आम्ही बसतो. तर ये. तर आता इथे ऑर्डरमध्ये ते काय करतात, पहिल्यांदा हे कॉम्प्लिमेंटरीमध्ये हे ब्रेड देतात. त्याच्यामध्ये ब्राऊन ब्रेड असतो आणि व्हाईट ब्रेड असतो आणि हे बटर. तर हे खूप छान लागतं, ह्यानेच खाऊन अर्धा पोट भरतं. तर चला आता आम्हाला खूप भूक लागली आहे, तर आम्ही आता खायला सुरुवात करतो. तर आता फर्स्ट ऑर्डर आली. येस, तर फर्स्ट ऑर्डर आलेली आहे टेक्स मेक्स एग रोल. तर हे बघूया टेस्ट करून. मीच पहिला करते. गुड. तर आता आम्ही इथे जरा खूपच थंडी वाजायला लागली, तर हॉटेलच्या बाहेरच अशी बसलोय. वा भुवी. तर आता वाजले 8:30. खूप जास्त हेवी डिनर झालंय आणि खूप छान होतं. तर आता आजचा आमचा मदर्स डे आहे तो आता संपलाय. मदर्स डेचा फक्त एक बहाणा आहे, पण असं छान वाटतं कधीतरी बाहेर. आम्ही खूप कमी येतो बाहेर तसे जेवायला. तर छान असा सेलिब्रेट केला. Thanks Aniket, thank you Bhuvi once again. की भुवीने तर खूपच सुंदर, म्हणजे अनएक्सेप्टेड होतं हे सगळं, की एवढं तिने केलंय म्हणजे एवढ्या लहान वयात. So thank you, thank you so much Bhuvi. आणि एवढी दमली ती संध्याकाळी की ती बोलते mamma I am very tired, आणि मग झोपली बिचारी. सो चला, छान असा मदर्स डे सेलिब्रेट झाला. सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि आजचा व्हिडिओ इथे मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करा भुवी?
Like, subscribe and
like करा, शेअर करा अँड चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही.
तोपर्यंत बाय.
Bye.